सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Woman in wonderland. तर आज थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल मी आवळ्याचं लोणचं बनवत आहे. तर त्यासाठी साहित्य बघूयात आपण. तर इथे घेतलेले आहेत मी धने, मेथी दाणे, जिरे, काळी मिरी, वेलदोडे आणि लवंग आणि दालचिनी. तर हे मसाल्याचं साहित्य आहे आपलं, जो ज्याला आपण लोणच्याचा खार म्हणतो. त्यासोबतच मी इथे गूळ टाकलेला आहे. आणि हे जे आहे मी जेवढं साहित्य घेतलेलं आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेल की किती त्याचं प्रमाण घेतलेलं आहे. इथे मी घेतलेलं आहे लिंबू आणि त्याच्यानंतर जे मसाले आपण वापरणार आहे त्यासाठी आहे लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, हळद आणि काळं मीठ. तर मीठ तुम्ही कोणतंही वापरू शकता. आणि इथे जे आहे दोन प्रकारचे आवळे असतात, जसं तुम्हाला माहिती आहे, एक मोठा आवळा आणि एक छोटा आवळा. तर हा छोटा आवळा घेतलेला आहे, त्यालाच आपण राय आवळा असं म्हणतो. तर हे जे आवळे आहेत ते मी माझ्या झाडाचे तोडून घेतलेले आहेत आणि माझ्या झाडाला असे भरपूर आवळे आले होते, त्यातले मी मोठे मोठे असे तोडून घेतलेले आहेत. तर आता चला आपण लोणचं बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी मोठा बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आवळे टाकलेले आहेत आणि ते आपल्याला स्वच्छ पाण्याने असे धुवून घ्यायचेत, कारण की त्याच्यावरती जी माती किंवा धूळ जी बसलेली असते ती स्वच्छ निघून जाते आणि त्यामुळे आपलं जे लोणचं आहे ते खराब होत नाही. तर हे मी आता स्वच्छ धुवून घेते आहे. तर असं छान चोळून आणि धुवून घ्यायचेत आणि शक्यतो हे आवळे जेवढे मोठे असतील तेवढे घ्या, त्याने लोणच्याची चव छान येते. तर आता हे स्वच्छ धुवून घेतलेत आणि छान असे नितरून घेतलेत, तर तुम्ही बघू शकता इथे. त्याच्यानंतर आता मी इथे गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी तापत ठेवलं आहे आणि वरतीच एक जाळी ठेवली आहे. त्याच्यावरती तुम्ही एक प्लेट पण ठेवू शकता जाळीची. तर मी इथे एक चाळणी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्येच हे आवळे टाकलेले आहेत. तर मी सगळ्यात आधी आवळे वाफवून घेणार आहे. तर बरेच जण, काही काही जण जे असतात ते पाण्यामध्ये वाफवतात, पण मी असं नाही केलेलं, मी पाण्याच्या वाफेवर वाफवते आहे. तर हे आपल्याला अगदी 10 ते 15 मिनटात वाफवून निघतात. तर तोपर्यंत आपण इथे मसाला बनवून घेऊया लोणच्याचा. जे आपले ड्राय मसाले होते, जे धणे वगैरे, तर ते आता पॅनमध्ये मी थोडेसे गरम करते. तर त्याचा थोडासाच कलर आपल्याला चेंज करायचा आहे आणि त्यातलं जे मॉइश्चर आहे ते थोडं कमी व्हावं यासाठी आपण हे मसाले जे आहेत, जे ड्राय इन्ग्रेडियंट ते थोडेसे भाजून घेणार आहे पॅनमध्ये, जेणेकरून जो आपण मसाला बनवू लोणच्याचा तो खराब होणार नाही. तर आता इथे छान त्याला वास येईपर्यंत आणि छान त्याचं मॉइश्चर कमी होईपर्यंत मी हे भाजून घेते आहे. तर हे कमी गॅसवरती आपल्याला भाजायचं आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे. तर तुम्ही मोठ्या आवळ्याचं लोणचं बनवत असाल तर ते पण या पद्धतीने बनवलं तरी चालेल. तर मी हे लहान आवळ्याचं बनवते आहे.
आता या लोणच्यामध्ये मी जे मसाले वापरलेले आहेत, जसं जिरे, धने, या व्यतिरिक्त तुम्ही अजून ॲड करू शकता. आणि लोणच्याचा मसाला हा थोडासा वेगळा असतो आणि जे आपण कैरीचं लोणचं बनवतो त्याचा मसाला वेगळा असतो. तुम्ही कैरीच्या लोणच्याचा मसाला जरी याला वापरला तरी चालेल. तर इथे मी हा वापरलेला आहे. तर हा आपला छान भाजून झालेला आहे आणि मी इथे गार करत ठेवलेला आहे. आपण कोणतंही लोणचं बनवत असताना जे आपण इन्ग्रेडियंट भाजून घेतो ते कधी पण गार करूनच मग ते बारीक करायचेत मिक्सरमध्ये. आता हे पूर्णपणे गार झाल्यानंतर आता हे मी मिक्सरमध्ये छान बारीक करून घेते. आता हे बारीक करून झालेलं आहे, तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे हा मसाला बारीक केलेला आहे. तर ही अशी बारीक पूड पाहिजे त्याला आणि त्याचा वास पण खूप छान येतो तो बारीक केल्यानंतर. चला आता आपण पुढची कृती करूया. तर आता आपले हे आवळे पण छान वाफून झालेले आहेत, गरम आहेत, तर तुम्हाला दिसत असतील ते. आता एका साईडला ते गार करायला ठेवलेत. आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये खूप सारं असं तेल टाकलेलं आहे. तर हे मी अंदाजे टाकलेलं आहे, तुमचे जेवढे आवळे असतील त्या अंदाजाने तुम्ही इथे तेल गरम करत ठेवायचे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये लवंग टाकल्या होत्या, जेणेकरून मला कळेल की तेल किती तापलं आहे आणि तेलाला पण छान वास येईल. आणि जो आपण मिक्सरमध्ये मसाला दळला होता तो याच्यामध्ये टाकलेला आहे मी आता, आणि तो पण छान असा मिक्स करून घेणार आहे. आणि तेलामध्ये मिक्स झाल्यामुळे तेलाला पण छान त्याचा जो फ्लेवर आहे तो भेटेल. तर आता हे छान असं मिक्स करून घेते आणि गरम करते. आणि याच्यामध्ये आपण ज्यावेळेस मसाले टाकतो तर आपलं गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम कमी ठेवायची आहे, जास्त वाढवायची नाही आहे. जर आपण जास्त मोठी केली तर आपले मसाले करपतील आणि आपला लोणच्याचा मसाला जो आहे तो आपल्याला कडसर लागेल खाताना. म्हणून मंद गॅसवर, एकदम कमी गॅसवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता थोडं थोडी उकळी यायला लागली होती, तर त्याच्यामध्ये मी जेवढे काही मसाले घेतले होते आणि हळद वगैरे घेतलं होतं ते मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर हे टाकल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण याच्यामध्ये जी लाल बेडगी मिरची टाकलेली आहे त्याच्यामुळे याचा लोणच्याचा कलर जो आहे एकदम छान येणार आहे. तर हे जे आपण लोणचं बनवतोय हे आंबट गोड असं बनवतोय. तर इथे मी लिंबू का घेतला होता ते पण मी तुम्हाला पुढे सांगेलच. तुम्ही म्हणाल आवळा तर आंबट असतो, मग लिंबू पण घेतला आहे, पण लिंबूचा पण यूज का होतो ते पण मी सांगणार आहे. तर आता हे मसाले टाकल्यानंतर मी छान असं मिक्स केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे लोणचं बनवून झाल्यानंतर इतकं छान चविष्ट लागतं आणि याचे फायदे पण खूप आहेत आणि आपल्या स्किनसाठी, केसांसाठी खूप चांगलं आहे. तर वर्षभर आपल्याला हे खाता येतील असं हे आपण लोणचं बनवत आहे. आता त्याच्यामध्ये हे जे आवळे थोडे गार झाले होते ते मी याच्यामध्ये मिक्स करणार आहे. शक्यतो आवळे वाफून झाल्यानंतर गार करूनच याच्यामध्ये टाकायचेत आणि नंतर मिक्स करायचेत.
आणि हे मिक्स करत असताना सगळा मसाला याला लागेल असं मिक्स करायचं आहे आणि जास्त घाई पण करायची नाही आहे, जेणेकरून ते आवळे तुटणार नाही आणि त्याचा आकार तसाच राहील. असं हळूहळू मिक्स करत राहायचं आहे आणि सगळा मसाला जो आहे तो आवळ्यांना छान लागेल. आणि तुम्ही बघू शकता मी तेल आधीच जास्त टाकले, नंतर टाकायची गरज येत नाही. आणि लोणच्याला जेवढं तेल जास्त राहील तेवढं लोणचं आपलं भरपूर दिवस टिकतं. तर मी हे एक बाऊलचंच बनवते आहे, माझ्याकडे मी तेवढेच काढले होते झाडाचे, त्याच्यामुळे मी एवढंच बनवते. तुमच्याकडे जर तुम्ही 1 किलोचे किंवा 2 किलोचे बनवत असाल तर त्या प्रमाणात तुम्ही अंदाजे घेऊ शकता. तसं मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला सगळं मेन्शन करेल किती आवळे आहेत आणि किती प्रमाणात मी घेतलेलं आहे. तर हे असं छान मिक्स झाल्यानंतर मी इथे गूळ टाकते, जेणेकरून आपलं जे लोणचं आहे ते आंबट गोड लागेल. तर गूळ पण आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. आणि बरेच जण असं बोलतात की गूळ टाकल्यानंतर लोणचं काळं होतं, असं काही नाही आहे. आपण आंबट गोडपणासाठी हे लोणचं बनवतो आहे, त्यासाठी गूळ टाकला होता. आता याच्यामध्येच मी थोडासा लिंबू पिळलेला आहे, अर्धा लिंबू. लिंबू यासाठी की जेणेकरून आपलं जे लोणचं आहे ते खराब होणार नाही आणि चवीला पण छान लागेल आणि भरपूर दिवस टिकेल. तर हे सगळं टाकल्यानंतर मी असं छान मिक्स करून घेते आहे. आता हे जास्त वेळ आपल्याला गरम नाही करायचं आहे, हे फक्त 5 मिनटं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि मसाला त्याला लागेल आवळ्यांना इतपतच आपल्याला ते गरम करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे. तसं बघायला गेलं तर आवळ्याचे भरपूर प्रकार आपल्याला करता येतात, पण बऱ्याच जणांना गोड असे पदार्थ आवडत नाही, म्हणून तुम्ही जर हे असं आवळ्याचं लोणचं बनवून जर खाल्लं तर ते खूप पौष्टिक आणि छान गुणकारी पण आहे आणि शिवाय तुम्हाला वर्षभर पण खाता येईल असं तुम्ही आवळ्याचं लोणचं बनवून खाऊ शकता. आणि हे आवळे आपल्याला थंडीच्या दिवसातच भेटतात, हे देखील तुम्हाला माहितीच असेल. आणि ज्यांच्याकडे भेटत नसेल, ज्या प्रकारचे आवळे भेटत असेल त्याचं जरी तुम्ही या पद्धतीने लोणचं बनवून खाल्लं तरी ते खूप फायदेशीर ठरेल. तर इथे बघू शकता मी 5च मिनटं गॅस चालू ठेवला होता आणि हे आपलं लोणचं आता रेडी झालेलं आहे. आणि हे परत एकदा मी आता छान मिक्स करून घेते, म्हणजे जेणेकरून सगळ्या ह्याला परत आवळ्याला तो मसाला व्यवस्थित लागून राहील. तर हे अशा प्रकारे गरम झाल्यानंतर मी आता हे या पॅनमध्येच ठेवणार आहे आणि असंच थोडंसं गार होऊ देईल आणि असंच रात्रभर पॅनमध्ये ठेवेल आणि पॅनमध्ये छान असं मुरून राहील. आणि हे थंड झाल्यानंतरच मी एका छान काचेच्या बरणीत भरून ठेवेल. तर आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि इथे छान असं गार करायला ठेवते. आणि हे गार झाल्यानंतर आता रात्रभर मी आता असंच ठेवणार आहे झाकून.
आता हे रात्रभर असंच ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आपलं आवळ्याचं लोणचं जे आहे ते छान मुरलेलं आहे आणि मस्त कलर पण आलेला आहे आणि असं छान कोरडं झालेलं आहे आणि जसं आपलं कैरीचं लोणचं होतं त्याच पद्धतीप्रमाणेच ते दिसते. तर अशा प्रकारे तुम्ही हे आवळ्याचं लोणचं बनवून खाऊ शकता. आता मी हे जे आहे हे आता एका काचेच्या बरणीत भरते. आता हे लोणचं मी काचेच्या बरणीत भरते आणि जिथे पाणी लागणार नाही अशा ठिकाणी ठेवते. तर हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला आणि आवळ्याचं लोणचं नक्की बनवून पहा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा. चॅनलसाठी न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.